कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांनी वाढदिवसाचा खर्च टाळून किडनी आजाराने त्रस्त रुग्णास मदत केली.
आपल्या वाढदिवसाचा खर्च टाळून ते पैसे किडनी आजार असलेल्या युवक रुग्णास उपचारार्थ आर्थिक मदत करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांनी सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. या उपक्रमाद्वारे त्यांनी एक नवा आदर्श सर्वांसमोर ठेवला आहे. दरम्यान मिलिंदनगर येथील रहिवासी शशिकांत तळमोहिते यांचा 19 वर्षीय मुलगा प्रशिक तळमोहिते याला किडनीचा आजार आहे. 2 दिवसाआड त्यांना 4 ते 5 हजार रुपये इतका डायलिसिसचा खर्च येतो. सोलापूर इथल्या यशोधरा हॉस्पिटलमध्ये त्यावर उपचार चालू आहेत. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार किडनी प्रत्यारोपणची गरज आहे. दरम्यान ही बाब लक्षात घेऊन माजी मंत्री राजाभाऊ सरवदे यांच्या मार्गदर्शनानुसार कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांच्या वाढदिवसाचा खर्च टाळून ते पैसे प्रशिक तळमोहिते याच्या उपचारार्थ आर्थिक मदत देण्यात आली. अनोख्या पद्धतीनं सामाजिक बांधिलकी जोपासत हा वाढदिवस साजरा करण्यात आला. कामगार नेते सदाफुले यांनी या उपक्रमाद्वारे एक नवा आदर्श सर्वांसमोर ठेवला आहे. त्याला आर्थिक मदतीचं देखील आवाहन करण्यात आलं आहे. सायंकाळी शशिकांत तळमोहिते यांच्याकडे ही आर्थिक मदत प्रशिक सामाजिक संस्थेचे सुशील सरवदे, कामगार नेते बापूसाहेब सदाफुले, महापालिका पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण बनसोडे यांच्या हस्ते सोपवण्यात आली. याप्रसंगी शिवम सोनकांबळे, युनियनचे सचिव विठ्ठल सोनकांबळे, कार्याध्यक्ष योहन कानेपागुल, खजिनदार अरुण मेहत्रे, सहसचिव रामचंद्र चंदनशिवे, वाहनचालक प्रमुख लक्ष्मण मुर्टे, नागेश रणखांबे, विजय सोनवणे, आपा तळभंडारे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.